चांदवड तालुक्यातील शेतकरी शेतमजुराची लेख बनली डेप्युटी कलेक्टर महाराष्ट्र लोकसेवा आयोग तर्फे राज्यसेवा आयोगाच्या परीक्षेचा निकाल दोन हजार बावीस जाहीर झाला आहे या परीक्षांमध्ये नाशिकच्या चांदवड तालुक्यातील दूधखेड या छोट्याशा गावातील कुमारी लता बागूल हिने यश संपादन करून तिची डेप्युटी कलेक्टरपदी निवड झाली आहे घरची परिस्थिती खूप हालाखीची आहे आई वडील शेतकरी शेतमजूर आहेत अनेक वर्षाचं आईवडिलांच्या कष्टाचं चित झाल्याची भावना यावेळी लताने व्यक्त केली काल तिचा जाहीर सत्कार तिच्या दूधखेड व पारेगाव आश्रमशाळा यांच्या वतीनं करण्यात आला यावेळी वडनेर भैरव पोलीस स्टेशनचे एपीआय यांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात आला यावेळी आई वडील श्री कोंडाजी आनंदा बागुल सौ लता कोंडाजी बागुल, काका श्री अंबादास, बागुल अनुसया अंबादास बागुल कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार शिरीष भाऊ कोतवाल श्री अमोल भालेराव विकास भुजाडे एपीआय मयूर भामरे वडनेर भैरव अनिल बागुल पी आय एसीबी सौ ताई पवार सरपंच पारेगाव सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते किंवा युपीएससी करिअर निवडण वितर क्षेत्रात ही भरपूर संधी आहे पण ज्याला युपीएससी किंवा एमसीएससी करायची आहे त्याने नक्कीच अभ्यास करावा आपण ग्रामीण भागात आपल्याला अभ्यास करता येणार नाही या ये न राहता पेयता केले तर मार्ग सापडतो त्यामुळे प्रत्येकाने अभ्यास करावा व आपलं पुढील भविष्य सुधारावं हीच माझी इच्छा आहे सर्वांचे धन्यवाद

किल्ल्यामध्ये याचप्रमाणे कर्तृत्व करत आपलंही नाव मोठं करावं अशी परमेश्वराची त्यांनी प्रार्थना करतो असाध्य ते साध्य करीता सायास कारण अभ्यास तुला या अभ्यासाच्या वाटचालीवरती अत्यंत कठोर परिश्रम करत एक्साईज इन्स्पेक्टर त्यानंतर आर एफ ओ आणि त्यानंतर जिल्हाधिकारी या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या सर्वोच्च पदावरती त्यांनी पादाकारांत करत आपल्या यशाची ही जी भरारी आहे ती अशी कंटिन्यू चालू ठेवलेली आहे आणि भविष्यात देखील त्यांचं हे काम त्यांचं हा नावलौकित अधिकाधिक जवळ जावं अशी मी ईश्वराची च प्रार्थना करत आणि आता आता अत्यंत थोडक्यामध्ये त्यांच्या आयुष्याबद्दल जर सांगायचं झालं तर गुरु ठाकूर यांनी सुंदर सांगितलेलं आहे नशिबास नशीबास हवे हरे ते वडे वार म्हणालो मानवार न कधी तरी हार म्हणालो नशिबास बास हवे हरे ते वडे वार म्हणालो मानवार न कधी तरी हार म्हणालो केला सौदा संकटांसवे अनवेथेला खुशाल यावे उघडे आहे ना म्हणालो लढलो नाही लढलो नाही लढलो भिडलो आयुष्याला लढलो नाही लढलो भिडलो आयुष्याला राखीतून उठलो आणि येलगार म्हणालो राखीतून उठलो आणि येलगार म्हणालो आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो आणि आठ यांच्या पुढच्या साठी वडण्या भरू पोलिटिशियनच्या वतीने शुभेच्छा देऊन ते थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र झाड किती मोठं झालं तरी ते आपल्या मुलांना ही गोष्ट जशी आहे तशी मी माझ्या बहिणी यांना कधीही विसरणार नाही अपेक्षा व्यक्त की सर्वसामान्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत त्या अपेक्षा मी भविष्यात नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल अशी त्यांना आश्वासन देते बाकी माझा प्रवास सांगायचा झाला तर होते समाजाचे टोमणे ताई वाटा नाही करावे लागतच होते पण आजूबाजूचे सर्व बोलत होते तरी त्यांनी खंबीर राहून मला साथ दिली आणि पुण्याला पाठवले सुरुवातीला ही परिस्थिती करताना दोन पहिल्या दोन प्रयत्नात मला अपयशी आले तेव्हा वाटले आपण या क्षेत्रासाठी बनलेलंच नाहीये नंतर एमपीएससी करण्याचा निर्णय घेतला एमपीएससी पण दोन हजार एकवीस ला ग्रुप सी वरील माझी एक्साईज सब इन्स्पेक्टर म्हणून निवड झाली आणि यशाला सुरुवात झाली

माझ्या बहिणी बाळा तू करू शकतेस आमच्यासाठी तुला घरी थांबायचं नाहीये आहे या त्यांच्या या सपोर्टसाठी प्रत्येक दिवशी लढायची आणि आज त्यांच्यामुळेच मी न उभी आहे कदाचित तरी नसते तर मी आधीही नसते उभी मी खूप भाग्यवानी की मला शाळेमध्ये भेटली जर शिकलेली असते तर कदाचित त्यांनी माझं लग्न करून गेलं असतं पण ते शिकलेलेही नसताना माझ्या पाठी शिकवणीपणे उभे राहिले त्यांचे आज मी खूप ऋणी आहे तुम्ही सर्वजण इथं मला ऐकण्यासाठी आलात आणि माझे दोन शब्द एवढे आठवत ऐकून घेतले त्याच्यासाठी मी तुमची खूप आभारी आहे माझ्या कोणी प्रेरणा घेऊ न घेऊ पण हो त्यांच्यामध्ये अगर इच्छा जरी निर्माण झाली की आम्ही पण आयुष्यात काहीतरी करू तर मी स्वतःला भाट्य लग्नानंतर पण शिकतात पण अशी खूप कमी उदाहरणार्थ मुली शिकतात चोवीस न्यूजसाठी विकास चव्हाण दूधखेड